भारत आणि अमेरिकेदरम्यानचा द्विपक्षीय व्यापारी करार या वर्षाअखेरीस पूर्ण होऊ शकेल, अशी अपेक्षा नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर अरविंद वीरमणी यांनी व्यक्त केली आहे. नीती आयोगाच्या जुलै ते सप्टेंबर वर्षातल्या ट्रेडवॉच या तिमाही अहवालाचं प्रकाशन आज त्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. जगभरात सुरू असलेल्या भूराजकीय घडामोडी आणि आयात शुल्काचा मुद्दा व्यापारविषयक अटी ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो आहे, असं त्यांनी सांगितलं. अमेरिका आणि चीनच्या जागतिक व्यापारी युद्धाचा परिणाम जगभरातल्या देशांवर होत आहे, मात्र त्यातूनच भारतासारख्या देशांना नव्या संधीही उपलब्ध होऊ शकतात, असं या अहवालात म्हटलं आहे. दोन हजार तेवीसमधील याच कालावधीच्या तुलनेत एप्रिल सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये एकूण व्यापार पाच पूर्णांक सदुसष्ट टक्के वाढलं असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे. उत्तर अमेरिका आणि युरोपीय संघात भारताची निर्यात एकूण निर्यातीपैकी सुमारे चाळीस टक्के राहिली आहे. त्याबरोबरच ईशान्य आशिया आणि पश्चिम आशिया हे प्रमुख आयात स्रोत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.